हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? चला तर सकाळी झालेली आहे आणि सकाळची सुरुवात आपल्या चहानेच होऊन जाते. खूप विचार करते पण काही होतच नाही चहा सोडणं. तर मग इथं ना काल पीठ दळून आणलेलं होतं गिरणीमधून, तर ते पीठ वगैरे काढून घेतलं. आणि मैत्रिणी, तुमच्याकडे पाऊस चालू झाला आहे का? आमच्या इकडे प- खूप पाऊस चालू झालेला आहे आणि रात्रभर लाईट नव्हती आमची ना, तर बिलकुल झोप नाही आली. आम्ही सार पूर्ण रात्र अंधारातच होतो, लाईट पण नव्हती, लाडू झोपत नव्हता ना, तर पूर्ण रात्र मला जागावं लागलं. लाडूला हवा घालत बसले तर माझी पण नाही झोप झाली. तरी पण काय, मग सकाळी उठून आपले आपले कामं तर करावंच लागतात, महिलांना थोडी सुट्टी असते कामाला. तर मग सकाळी पहिले उठले, चहा वगैरे केला आणि रात्री जे पीठ घेऊन आले होते ना, तर ते मला डब्यात टाकायचं राहूनच गेलं, कारण लाईट नव्हती आमच्याकडं. जर पूर्ण रात्रभर लाईट नव्हती, पूर्ण अंधार अंधार होता असं. आणि बरं झालं आज रात्री ना मी लवकरच स्वयंपाक केलेला होता. तर इकडे दोन्ही पण डब्यामध्ये मी पीठ वगैरे काढून घेतलं. माझं पीठ वगैरे काढूच तर तिकडं माझा चहा आहे ना पूर्ण गॅसून खाली होतो गेला, कारण मी कमी गॅसवर माझ्यासाठी चहा ठेवलेला होता. त्यांच्या दोघांना चहा वगैरे दिला आणि मग म्हणलं अगोदर पहिले पीठ काढून घेते आणि मग नंतर चहा पिते. पण काय, मी इकडं पीठ काढूपर्यंत माझा चहा अर्धा तर साडूनच गेला पूर्ण. मग मी पीठ काढलं, चहा वगैरे पिले. माझा चहा होऊस तर लाडू मस्तपैकी तिकडं आईस्क्रीम खात होता. आज सकाळी सकाळी त्यांनी आईस्क्रीमचा घाट घातला, कारण आता उन्हाळा चालू झाला ना, तर काय त्या असं पण त्याची सकाळ काय नऊ साडेनऊ वाजता होती, तर मग ऊन पडलेलं असतं आणि त्याला उठलं की पहिले आता चहा नाही मागवतो, असंच थंड काहीतरी खायला मागतो, आईस्क्रीम असो किंवा मग असं काहीतरी थंड थंडच मागतो खायला. तर तो तिकडे आईस्क्रीम खात होता. म्हणलं चला आता तो त्याच्या ह्याच्यात कामामध्ये बिझी ना, तेव्हा आपण पण इकडं का आपलं आपलं काम करून घ्यावं, नाहीतर पीठ खेळायला त्याला एवढं आवडतं ना, इकडं पीठ जर भरत बघितलं असतं ना त्यांनी, तर त्यांनी आईस्क्रीम सोडून इकडं पीठ सांडण्यासाठी आलेला असता. तर मग पीठ वगैरे भरून घेतलं आणि मग नंतर लाडूला फ्रेश करून मी आणि लाडू मस्तपैकी भाजी घ्यायला गेलो होता आज सकाळी सकाळी, कारण सकाळी जर लवकर गेले ना तर ताज्या आणि फ्रेश भाज्या भेटतात. तर आता बघा ना, मी तर विचार करते की आता उन्हाळा आहे, एवढं ऊन पडतंय तरी पण कोथिंबीर स्वस्त कसं काय झाले असेल. तर मला आज मस्तपैकी पाचच्या दोन म्हणजे पाचची एक अशी कोथिंबीर भेटली. तर मग मी मग जास्त कोथिंबीर घेऊन आले, कारण मला वाटते की आता इथून पुढे जसं जसं ऊन पडेल तसं तसं कोथिंबीर वगैरे महागच होऊन जाईल आणि लिंब तर ऑलरेडी महागच झालेले आहेत, बाकी भाल भाजीपाला पण महाग झाला, पण आज कोथिंबीर स्वस्त होती. तर मग मी जास्त कोथिंबीर घेऊन आले. मग आणि असं कट वगैरे करून ठेवलं ना स्वच्छ करून, तर ती भरपूर दिवस टिकून जाते. तर मग माझा पूर्ण एक डब्बा भरलेला होता, कारण मग चार पाच जुड्या घेऊन आलेले होते कोथिंबीरच्या. कोथिंबीर वगैरे निसून घेतली. आज भाजी बनवणार होते शेपूची, तर म्हणलं चला आपण भाजी वगैरे क्लीन करून घ्यावं, म्हणजे कसं नंतर एकदा स्वयंपाकाला लागलं ना तर मग भाकरी करा, हे करा, पुन्हा थांबा, असं व्हायला नको. तर मग मी पहिले केलं. आणि हे इकडं बघू शकता तुम्ही, लाडूंनी ना हातामध्ये ट्रायपॉड घेऊन पळायला होता तो, तो असंच करतो. माझं जर काही काम चालू असलं आणि माझं जर लक्ष नसलं ना, तो जो लगेच हळूच उचलून घेऊन जातो ट्रायपॉड, असं मस्ती करायला लागलाय तो. तर मेथीच्या जे म्हणजे शेपूच्या जे जुड्या होत्या ना एकदम बारीक बारीक होत्या आणि त्या पण महाग भेटल्या मला, म्हणजे वीसच्या दोन अशा भेटल्या, म्हणजे दहाचे कसं पण महागच होती ती, कारण खूप छोटी छोटी होती, त्याच्यामध्ये भाजी थोडीच निघली. अजून पुन्हा मध्ये भरपूर का म्हणजे कचरा पण होता, म्हणजे गवत वगैरे होतं, मग ते पूर्ण क्लीन केलं आणि मग स्वयंपाकाला लागून गेले. आता मला तर वाटतं गॅस संपायचा आकार आहे मग, पण मग जाऊ द्या, स्वयंपाक भाकरी वगैरे करून घेते. तिकडं मस्तपैकी एक साईडला भाजी टाकली शेपूची करायला आणि इकडं साईडला भाकरी वगैरे घेतल्या आणि माझं इकडं स्वयंपाक चालू होता. तिकडं लाडूचं काहीतरी खटपट खटपट चालू असणारच असतं. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण मग कसं आहे, तुम्ही जर व्हिडिओ पण नसता म्हणजे क्लिक करून जर बॅक घेतला तर मला व्ह्यूज येतात, पण मग चॅनलचा रीच कमी होतो आणि चॅनल ग्रो होण्यासाठी ना प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे पण करा, कारण म्हणजे अशात काही चॅनल ग्रोथ व्हायचं काय दिसत नाही माझं. मी तर शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ नेहमी दररोज टाकते, पण आता काय माहिती काय झालं आहे चॅनलला. तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडे किंवा तुमच्या म्हणजे नातेवाईकांकडे माझा हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून मग लोकांपर्यंत हा माझे व्हिडिओ पोहोचतील आणि माझ्या चॅनल तुमच्या मदतीने लवकर ग्रोथ होईल. तर चला मग इकडं माझं एक साईडला ना दूध गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकली आहे, म्हणजे लाडूला प्यायचं होतं दूध. सकाळी चहा पिणं नाही झालं त्याचं व्यवस्थित, मग दूध मागितलं, त्याच्यामुळे मग त्याला दूध गरम करत होते. इकडं माझा स्वयंपाक पण चालू होता एक साईडला. आणि आज काय झालं माहिती आहे का, व्हिडिओच्या नादामध्ये मी ज्यावेळेस भाजी वगैरे नाही का निसत होते ना, त्यावेळेस माझं ना ते ब्लूटूथ असतं ना ट्रायपोडचं, तोच हरवला. म्हणून मी असं काम करत करत शोधत होते कुठं टाकले का लाडूने. तर मग असं कधी होतं का तुमच्यासोबत की आपण एखादी वस्तू आपल्या हाताने ठेवून देतो, आपल्याला आठवते का आपण ती ठेवली, पण कुठं ठेवली ना तेच लक्षात येणार नाही माझ्या, मी नेमकं कुठं ठेवलं ते ब्लूटूथ. जर ब्लूटूथ नसेल ना तर मग शूट करायला थोडंसं प्रॉब्लेमच होऊन जातो. आता माहीत नाही आता ते सापडेल का नाही, कारण ते खूप छोटे आणि असं ब्लॅक कलरचे, कुठं कोपऱ्यात जरी पडलं ना तर सापडायसारखं नाही.
असं वाटतं की लाडूचंच काम आहे.
मला
तर चला इकडे स्वयंपाक झालेला होता आणि अजून एक नवीन ॲडिशनल काम होतं आज रात्री, कारण रात्री ना रात्रभर लाईट नव्हती, तेव्हा अशी जाणीव झाली की चला बाबा आता उन्हाळा चालू झाला आहे, तर मग कुलर वगैरे काढावं लागेल वरचं. तर मग कुलर काढलं, त्याला धुवून हे करून गेलं, भरपूर वेळ लागला माझा. आज दुपारचा पूर्ण वेळ मी त्या कूलरमध्येच घातला, कारण भरपूर एक जवळपास सात आठ महिन्यापासून कूलर बंद राहतं, तर मग फार खराब होऊन जातं. मग त्याला मस्तपैकी धुवून वगैरे घेतलं होतं, कारण आता उद्या पाणी येणार आहे म्हटल्यानंतर काय नाही, म्हटलं पाणी जरी संपलं तरी चालतं. तर मग हे मी कूलर वगैरे काढून घेतलेलं होतं दुपारीच. रात्री हे असं बापलेकाचं मस्त खेळणं चालू होतं आणि लाडू लाडूचं खेळत होता. लाडूचे पप्पा मस्तपैकी त्यांचं ते मोबाईल बघत होतं, कारण आज आम्ही जरा निवांतच होतो, आमचा गॅस संपलेला आहे म्हणून. तर ते दोघं जणांनी बाहेर जाऊन खाऊन आलेले. मी म्हणलं नको मला बाहेर, मग माझ्यासाठी असं मस्तपैकी देशी जुगाड मी बनवलेलं होता. मी कच्चे पोहे मस्तपैकी म्हणजे बनवून त्याला थोडंसं नाही का तयार करून खाणार होते. तर चला मैत्रिणींना, आजच्यासाठी एवढंच होतं. आज पूर्ण दिवस कसा होता, काय केलं मी, हे सगळं तुमच्यासोबत शेअर केले. जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया उद्या आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.